रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेठ, भाजप ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीची तयारी करतोय, त्याबरोबरच सुनील तटकरे देखील त्या ठिकाणी तयार करतात. आता शिंदे गटाने देखील उडी मारलेली आहे. काय सांगाल नेमकं, काय कशा पद्धतीचा हा सगळा संघर्ष होणार आहे?
पहिला तर मुद्दा असा आहे की रायगडची सीट ही गेली दोन टर्म आपले खासदार होते शिवसेनेचे, तुम्ही त्यावेळेला पाहिलं, तिस तिसऱ्या वेळेला ती सीट पडली होती. <clears throat> आता आम्ही युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये तीन पक्ष जे आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जो विचार करतील त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु <clears throat> जे का आता सध्याची प्रत्येक पक्ष आपापली चर्चा करतोय त्या अनुषंगाने कोण कुठल्याही सीटवरती दावा सांगतोय. आम्ही आत्तापर्यंत तसा काय दावा कुठल्या सीटचा सांगितलेला नव्हता, परंतु ज्या वेळेला जिथे आमचे पण उमेदवार निवडून आलेले आहेत तिथं पण दुसरे पक्षवाले दावा सांगतायत आणि त्यांचे आले तिथे त्यांना सांगू द्या. आणि ह्या अनुषंगाने रायगडमध्ये तरी <clears throat> आम्ही आत्तापर्यंत सगळ्या एका विचाराने चाललेलो आहोत. आम्ही जर दोन आमदार असे आहोत की आज इथे एकत्र आहोत आणि आम्ही ह्या एकाच मतदारसंघामध्ये खासदारकीचे मोडतो, तसे आपण सहापैकी तीन आमदार शिवसेनेचे, एक भारतीय जनता पार्टी, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक उबाठा. तर आज तशी ताकद जर पाहायला गेली तर आमची आहे, कारण तीन आमदार बोलल्यानंतर आम्ही आहोत. <clears throat> आणि अशा अनुषंगाने की आज जे आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो निर्णय देतील त्याला आम्ही सगळे सामोरं जायला तयार आहोत. कोणी उमेदवार देऊ द्या, ते आम्ही निवडून आणू.
पण ही जागा तुम्हाला हवी अशी तुमची मागणी आहे का?
आम्ही तुम्हाला ते आम्ही काय ऐकलं नाही आणि आम्हाला माहिती नाही आणि एवढ्या खोलामध्ये आम्ही शिरत नाही. आम्ही मगाशी सांगितलं ना, आम्ही रायगडचे मावळे आहोत, चुकीचं करणार नाही आहे, भले काही का असं ना. मुख्यमंत्र्यांवरती आम्ही विश्वास ठेवलेला आहे आणि मुख्यमंत्री जो उमेदवार ठरवतील तो आम्ही मान्य करू.
शेठ, उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं रायगड आणि पूर्ण कोकणामध्ये कोकणामध्ये पूर्ण सभा घेत आहेत, ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणूक तोंडावर असताना या सभा भरीव होत आहेत, चांगल्या गर्दीच्या होत आहेत, तर त्याचा फरक निवडणुकीवर पडेल का?
त्यांना त्यांच्या पक्षाचं काम करणं गरजेचं आहे आणि ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू. दूध का दूध पाणी का पाणी हे तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये दिसेल ना, किती भरीव सभा घेतात आणि किती पोकळ सभा होत आहेत. असं काय नाही आहे.
त्यांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू आणि तुम्हाला दाखवून देऊ काय ते.
Okay, thank you thank you.
चला, दोन्ही उपमुख्यमंत्री हे जे काय ठरवतील ते, असं कोणाला वाटत नाही की आपण आपल्याला पण काय हवं, परंतु आम्ही ज्यांना नेते मानलेले आहेत ते नेते जो काय निर्णय घेतील त्या निर्णयाशी आमची बांधिलकी राहील.
शेठ, काही दिवसांपूर्वी भाजपने हा- या अ, मतदारसंघावरती दावा केला होता आणि त्यानंतर अ, आपले पालकमंत्री जे आहेत उदय सामंत आणि आपल्या मागं उभे आहेत ते आमदार महेंद्र दळवी, दोघांनीही अ, महे- यांना सुनील तटकरे यांना उमेदवारी द्यावी, सुनील तटकरे यांचं समर्थन केलं होतं.
समर्थन केलं होतं.
प्रश्न असा आहे, <clears throat> जे आमचे तेरा ज्या ठिकाणी खासदार आहेत तिथं आम्ही दावा करतो, तो आम्ही दावा सोडणार नाही आहे. परंतु जिथे वेगवेगळ्या पक्षाचे खासदार असतील तिथं त्यांचा तो हक्क आहे, कारण ते त्यांचे सीट मागणार, त्या अनुषंगाने हे लोक बोललेले आहेत. परंतु आम्ही पुन्हा एकदा सांगतो की जे मुख्यमंत्री आमच्या पक्षाच्या वतीने जो निर्णय घेतील तो आम्हाला शिरसावध राहील आणि आमच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना
अ, शेठ
शेठ, एकूणच राज्यातलं आपण बघितलं तर अ, मतदारसंघांवरचे जे दावे आहेत ते दावे प्रतिदावे होत आहेत, पण हा तिढा सुटताना दिसत नाही. आचारसंहिता एकदा पुढच्या आठ दिवसात येते.
दोनच दिवसामध्ये तुम्हाला चित्र स्पष्ट होईल. उद्या अमितभाई तिन्ही आपले नेते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसणार आहेत आणि मला असं वाटतंय की उद्या नव्याण्णव टक्के बाब ही सॉल्व्ह होईल, एखादा टक्का राहील तो मग पुढच्या ह्याच्या दोन दिवसात संपेल. परंतु आता सात ते आठ दिवसामध्येच आम्हाला वाटतंय म्हणजे बारा तेरा तारखेपर्यंत आचारसंहिता लागेल आणि या तीन चार दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल, त्यामध्ये कोणी काळजी करायचं कारण नाही.
शेठ
लोकसभेच्या जागेवर हक्क सांगणं हा राजकारण आहे का तुम?
हे आहे, प्रत्येकाला असं वाटतंय की आम्ही पण का बोलू नये, त्यामुळे काही जर आमचे कार्यकर्ते पदाधिकारी बोलले असले तरी आम्ही सांगतोय ना, आमचे जे मुख्यमंत्री आदेश देतील ते आम्ही सगळेजण पाळू, हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो.
शेठ गोव्याचे मुख्यमंत्री आले होते, त्यांनी भाजपचे जे धैर्यशील पाटील आहेत यांना नव्याण्णव टक्के सीट मिळेल असा दावा केला आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुनील तटकरे यांनाच सीट मिळेल असा दावा केला आहे. या सर्व ब- भानगडीमध्ये अनंत गीतेंची सीट निवडून येईल चा चांगल्या फरकानं असं वाटतंय.
चुकीचं होणार नाही. कोणी कुठलाही दावा जरी केला तरी जे युतीमध्ये जी सीट ठरल आणि पंतप्रधान जर मोदी साहेब पाहिजे असतील तर मग सगळ्यांनी हातात हात घालून काम करणं आणि ती सीट आपली निवडून आणणं, त्यासाठी आम्ही सगळं.
रवी शेठ पाटलांनी तर सांगितलंय, रवी शेठ पाटलांनी सांगितलंय की ही सीट जर आम्हाला दिली नाही तर.